जय जय रघुवीर समर्थ. आता आपण 21वा श्लोक घेणार आहे. मना वासना चुकवी येर झारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा, मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. काय पाहिलं या श्लोकात? प्रत्येक श्लोकाची सुरुवात मनापासून केली आहे. म्हणजे मनालाच त्यांनी समजावून सांगितलंय की म्हणून त्यांनी मनाचे श्लोक जे म्हटलंय ते प्रत्येकात मनाला सांगितलंय. मना वासना चुकवी येरझारा. आता मना वासना चुकवी येरझारा म्हणजे काय? येरझारा म्हणजे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. सतत जन्ममरणाचं चक्र हे चालूच असतं. आता हे चक्र कशामुळे चालू असतं? तर वासनेमुळे. त्यांनी म्हटलेलं आहे, जन्मा येणे लागे वासनेच्या संगे. म्हणजे तुमची जर वासना शिल्लक राहिली तर हे जन्ममरणाचं चक्र कधीही संपत नाही. जन्मानंतर मरण, मरणानंतर जन्म हे जीवाच्या मागे अखंडपणे लागलेलं चक्र आहे. आता मानवी जन्माला आल्यानंतर ते चुकवण्यासाठी काय करायचं, तर त्याच्यासाठी प्रयत्न करायला हवा. आणि प्रयत्न कसा करायचा, तर कारण जन्माला वासनेमुळे येतो आणि मग जन्म आला की मृत्यू येतो. तेव्हा वासना कोणत्या? पुढच्या ओळीत म्हटलंय मना कामना सांडिरे द्रव्यदारा. आता द्रव्य कामना कोणत्या सांगितलंय? एक तर पैसा मिळवणं, घरदार करणं ही एक कामना असू शकते. आणि द्रव्य म्हणजे पैसेच, आणि दारा म्हणजे चांगली बायको मिळावी, घरदार चांगलं असं, मुलं बाळाच, ही वासना संपतच नाही. पहिल्यांदा असं वाटतं चांगलं शिक्षण घ्यावं, नोकरी चांगली करावी, नंतर मग असं वाटतं की बायको चांगली मिळाली पाहिजे, मग बायको मिळाली तर मुलं झाली पाहिजे, मग घर बांधलं पाहिजे, मग कार घेतली पाहिजे. म्हणजे वासना एकातून एक एकातून एक अशा सतत चालू असतात, त्या कधीच थांबणार नाही. पण ती समर्थ म्हणतायत की वासना करा, पण कशी मर्यादित ठेवा, की आवश्यक तेवढं कमवा ना. कमवणं हे महत्वाचंच आहे. समर्थ असं म्हणत नाही की नुसतं रिकामं बसून राहा, पण आवश्यक ते तेवढं कमवा. द्रव्य दारा ही जी कामना आहे ही सर्वसामान्य जरी आपण म्हणतो तरी ती तितकी नैसर्गिक किंवा आवश्यक गोष्ट आहे असं नाही. काही लोक ब्रह्मचारी राहतातच ना. तर ती कामना कमी कशी करायची, तर संस्काराने कमी होऊ शकते, अभ्यासाने कमी होऊ शकते आणि प्रयत्नाने आपण त्याच्या आसक्तीतून हळूहळू सुटू शकतो.
का बरं? रामकृष्ण परमहंसांनी कुठे लग्न केलं होतं नंतर, पण ते कधीही बायकोच्या बरोबर राहिले नाही. ती बायको होती, स्वयंपाक करून घालायची, पण त्याच्यात ते कधी अडकले नाहीत. ते कायम भगवंताच्या नामस्मरणात, कालीमातेची पूजा करण्यात आणि कालीमातेचं स्मरण करण्यात त्यांचा आयुष्य पूर्ण गेलेलं आहे. म्हणजे कामना करावी पण ती मर्यादेत असली पाहिजे असं म्हणतायत. आणि हे केव्हा शक्य होतं? जर आपल्याला परमेश्वराचं प्रेम असेल, म्हणजे भक्ता रामाच्या दर्शनाची ओढ असेल तरच ती कामना कमी होऊ शकते, नाहीतर कामना कमी होऊ शकत नाही. आणि म्हणून त्यांनी याच्यात म्हटलंय मना यातना थोर हे गर्भवासी. का बरं? जर तुम्ही कामना करत राहिलात तर पुनरपि जननम पुनरपि मरणम, गर्भधारणा पुन्हा पुन्हा येतच जाणार, पुन्हा जन्म येणार, पुन्हा मृत्यू येणार. त्याच्यामुळे हे चुकवायचं असेल तर त्यांनी खाली म्हटलंय मना सज्जना भेटवी राघवासी. आता पहा, मना सज्जना म्हटलंय, मनाला त्यांनी सज्जन म्हटलंय. अरे हे सज्जन मना किंवा मना तू सज्जन आहेस ना, मग जन्माने पिंडाने माणूस तसे <clears throat> खरं पाहिलं तर मनुष्य सज्जनच असतो, परंतु सज्जनासारखा तो वागतो का? नाही वागत. माणूस सज्जन जरी असला तरी तो माणूस की सज्जनासारखा वागत नाही. म्हणून त्यांनी समर्थांनी मनाला म्हटलंय की अरे सज्जन आहे ना तू, मग तू सज्जन आहे तर सात्विकता, सज्जनता हे तुझं मूळ रूप कुठे गेलं? ते तुझं रूप आहे, हे तू लक्षात ठेव. आणि हे विषय जे आहेत कामना, त्या कामनेकडे दुर्लक्ष कर, त्याच्याकडे ओढला जाऊ नको. आणि कामना जर ठेवायची झाली तर भेटवी राघवासी, म्हणजे रामाची भेट घालून देण्याकरता आपल्याला काय करावं लागेल ह्याचा विचार कर. आणि काही नाही तर नामस्मरण तर करता येतं, श्रीराम जय राम जय जय राम हे तर म्हणता येतं. हळूहळू हळूहळू आपल्याला त्याच्यामध्ये आपण रमू शकतो. म्हणून सांगितलंय की कामना मना सज्जना भेटवी राघवासी, म्हणजे रामानी भेटावं किंवा रामाची भेट व्हावी ही कामना करावी. पुढचा श्लोक आहे <clears throat> मना सज्जना हित माझे करावे, रघुनायका दृढ चित्ती धरावे, महाराज तो स्वामी वायू सुताचा, जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा. पुन्हा त्यांनी मनास म्हटलंय, अरे मना तू सज्जन आहेस ना, किंवा हे सज्जन मना, हित माझे करावे, म्हणजे आपलं हित काय अहित काय ह्याचा आपण कायम विचार केला पाहिजे. आता प्रपंच करणं हे हित आहे, पण समर्थ म्हणतायत ना की प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ विवेका. अरे परमार्थाकडे कधीतरी वळ तू.
कारण असं की हा प्रपंच करता करता तो फिका होतो. मग परमार्थाकडे वळायचंय तर त्याची सोय साधारण अर्ध्या वयापासून सुरुवात करायला पाहिजे आणि तेव्हाच तुमचं हित होऊ शकेल. आणि स्वतःचं हित करणं हेच योग्य आहे. सज्जनांनी कोणत्याही कल्याणाच्याच मार्गाला गेलं पाहिजे. अधपाताकडे गेलो म्हणजे आपण आपलं हित जर बघितलं नाही तर अधपात ठेवलेलाच आहे. आणि मग त्यांनी सज्जन जे म्हटलं तर हे सज्जनाला शोभणारं वर्तन आहे का? नाही. आपण नेहमी श्रेय आणि प्रेय, श्रेय म्हणजे आवडणारं, श्रेय म्हणजे योग्य आणि प्रेय म्हणजे आवडणारं. आता प्रपंचच सगळ्यांना आवडतो, श्रेय काय म्हणजे हित काय ह्याचा कधीच कोणी विचार करत नाही. पण प्रेयाची आवडही सुटत नाही, पण थोडी तरी ती कमी करून श्रेयाकडे माणसाने वळावं, म्हणजेच आपलं हित काय आहे हे हित करण्याकडे माणसांची प्रवृत्ती व्हायला पाहिजे. म्हणून त्यांनी म्हटलंय की हे सज्जन मना, तू माझे हित कर, म्हणजे हिताकडे वळ आणि हित साध्य करण्यासाठी रामचंद्राला घट्ट धरून ठेव आणि विषयाची ओढ सोडून दे. आता त्यांनी रामचंद्राला का म्हटलंय त्याचं कारण त्यांचं समर्थांचं दैवत राम होतं. पण तुमचं दैवत जर दुसरं असेल तर तुम्ही त्या दैवताला धरू शकता ना, कारण सगळे एकाच ठिकाणी जाऊन मिळतं. कुठल्याही दैवताची आपण उपासना केली तरी चालू शकते. समर्थांचं दैवत राम होतं म्हणून त्यांनी प्रत्येक ठिकाणी रामाचं म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर रामचंद्र हे त्यांचं दैवत होतं आणि हनुमंतानी त्यांनी सांगितलंय की म्हणून ते रामाची भक्ती कर असं सांगतात. आता रामाकडे जायचं असेल तर असं सांगतात की हनुमंताची भक्ती पहिले करावी. मारुती हा कसा आहे तर तो रामाला आपला धनी मानतो, स्वामी मानतो आणि मारुती हे एक अद्भुत व्यक्तिमत्व आहे. वानर जाती जन्माला येऊन सुद्धा हनुमंत असामान्य बुद्धिमंत होता. तर आपण ह्याच्यामध्ये म्हणतो बुद्धिमताम वरिष्ठम, म्हणजे संगीतापासून व्याकरणापर्यंत अनेक शास्त्रात पांडित्य त्यांनी संपादन केलेलं होतं. असा हा मारुती आहे आणि तो चतुर आहे, राजकारण धुरंधर आहे. तेव्हा अशा मारुतीच्या तर्फे किंवा मारुतीची उपासना आधी करून मग रामाची उपासना करावी, कारण तो रामाचा दास म्हणून घेण्यात आपल्याला भूषण मानतोय. आणि तो सांगतोय की रामचंद्र कसे आहेत त्यांची थोरवी तो वर्णन करतोय की त्रिलोकाचे धनी आहेत. नाथ लोकत्रय आहे म्हटले ना, महाराज तो स्वामी वायुसुताचा जना उद्धरी नाथ लोकत्रयाचा.
हा रामचंद्र कसे आहेत तर तिन्ही लोकाचे धनी आहेत. म्हणजे तिन्ही ह्याच्यातले लोक रामाची उपासना करतात. त्यापेक्षा लोकांचा उद्धार करण्याचं कार्य रामाने हातात घेतलंय. असं म्हटलेलं आहे की रामाच्या हातात धनुष्य आहे, तो धनुष्याचे टणकार मारतो. पुढे येणार आहे एखाद्या याच्यामध्ये श्लोकात. आणि जो जो कोणी वाईट वागत असेल त्याच्या डोक्यावर ते मारतो. त्याच्यानंतर पायामध्ये चाळ आहेत ते वाजवून तो सांगतो की अरे तू चुकतोय, सरळ वाग. तर असा हा लोकांचा उद्धार करण्याचं व्रत हे रामचंद्राने घेतलेलं आहे. आणि हे त्याचा त्या मुकुटातला तुरा आहे तो हलवून सांगतोय की तुझं काय हित आहे ते तू लक्षात घे. पण आपण रामचंद्राकडे बघितलं, रामाकडे, तर आपल्या लक्षात येणार. जर आपण बघितलंच नाही तर आपलं काय हित आहे हे आपल्याला कसं काय समजणार? म्हणून त्यांनी म्हटलंय की आपलं हित म्हणजे रामाचं नाव घेणं हे आपलं हित आहे आणि त्याच्यासाठी चिकाटीने अभ्यास करायला पाहिजे. आता कधी कधी अभ्यास होणार नाही, पण नाम तर घेऊ शकतो ना तुम्ही. सतत नाम घ्या. समजा तुमचं नामामुळे भगवंताकडे लक्ष लागलं नाही तरी मन तर त्याच्यामध्ये जातं आणि दुसरे विचार मनात येत नाही. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. 23वा श्लोक. न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता सुख नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. आता त्यांनी सांगितलं, पुन्हा मना म्हटलेच आहे, न बोले मना राघवे विण काही, म्हणजे अरे रामाशिवाय तू व्यर्थ काहीही बोलू नकोस. आता एखाद्याला वाटत असतं, त्याच्या मनात थोडीफार आशा असते की परमेश्वर आपल्या चित्तात ठसावा, त्याचं चिंतन घडावं, त्याचं ध्यान करावं, साक्षात्कार व्हावा, खूप इच्छा असते. परंतु त्या सगळ्या घडतातच असं नाही. कारण असं की आपलं मन तिकडे वळतच असं नाही. का तर आपलं मन कुठे कुठे असतं. जनी वाऊगे बोलता सुख नाही. आपण खूप इतर गोष्टी बोलत असतो. आता इतर गोष्टी म्हणजे काय, कोणाची स्तुती करतो, कुचाळक्या करतो, मान्यता पावलेल्या व्यक्तीचे दोष काढत असतो, चिकित्सा करत असतो. एवढंच नाही तर वर्तमानपत्रातल्या बातम्या, राजकारण, आपतेष्टांची वर्तणूक, महागाई, तरुण मुलं, वृद्ध अनेक गोष्टी बोलत असतो. मग हे वावगे बोलणं नाही आहे. जनी वावगे बोलता सुख नाही, हे आपण म्हणजे तोंडाची वायफळ बडबड सतत सुरू असते. पण ह्यानी काही आपल्याला सुख मिळतं का?
काहीच सुख मिळत नाही. आणि उलट काय म्हटलं त्यांनी, घडीने घडी काळा आयुष्य देतो. अरे माणसाचं हे आयुष्य आहे ना, हे इतकं महत्वाचं आहे, एक एक क्षण महत्वाचा असतो, पण त्या क्षणाचा विचार मनुष्य करत नाही. कारण हे खरं पाहिलं तर हा देह क्षणभंगूर आहे, आज आहे आणि उद्या राहील अशी शाश्वती देऊ शकत नाही. पण तरीही मनुष्य ह्याचा मानव ह्याचा विचार करत नाही. आणि एवढंच काय की कितीही तुम्ही पैसे द्यायला गेलं तरी तो वेळही पुन्हा येत नाही आणि जीवही पुन्हा कोणी देत नाही. इतका तो मौल्यवान आणि दुर्लभ आहे असं हा मानव देह आहे, मनुष्याचं आयुष्य असं आहे. आणि पुढे त्यांनी म्हटलंय, देहांती तुला कोण सोडू पाहतो. आता सांगा, कोणीतरी तुम्हाला शेवटी सोडवतं का? म्हणून त्यांनी सांगितलेलं एक गाणं आहे, नको नको मना गुंतू माया जाळी, काळ हा जवळी ग्रासावया, काळाची ही उडी पडेल बा केव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेची कामिनी दूर राहे, सोडविता राजा देशीचा चौधरी, आणिक सोयरी भली मोठी, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्र पाणी वाचून या. म्हणजे काय, जितके तुमचे नातेवाईक आहेत ते सगळे फक्त पैशाच्या मुळे गोळा झालेले असतात. ते तुम्हाला मृत्यूच्या शेवटच्या क्षणी कोणीही सोडवायला येत नाही. कारण असं की शेवटी कोण सोडवतं तर एका चक्रपाणी. चक्रपाणी म्हणजे कृष्ण किंवा तुम्ही राम म्हणा. शेवटच्या क्षणी तुमच्या तोंडात जर रामाचं नाव आलं, भगवंताचं कुठलंही नाव आलं, तर त्याचे दूत तुम्हाला सोडवायला येतात. हे अजामिळाची गोष्ट पुढे येणारच आहे, तेव्हा सांगेन की शेवटच्या क्षणी त्यांनी भगवंताचं नाव घेतलं तेव्हा देवदूत त्याला तिथे आले आणि त्यांनी सांगितलं की ह्यांचा प्राण घ्यायचा नाही. ते पुढे पाहू. म्हणजेच काय की आई, वडील, मुलगा, मुलगी, बहीण, भाऊ, पत्नी, सत्ताधारी, पुढारी कोणीही तुमच्या कामाला शेवटच्या क्षणी येत नाही, असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलंच आहे. हा तुकारामाचाच अभंग आहे, मी सांगितलं ते. मग आता की हे जर आपल्याला माहिती आहे की हा देह हा क्षणभंगूर आहे, तेव्हा आपण भगवंताचं साधन का करायचं नाही, भगवंताकडे परमार्थाकडे का वळायचं नाही आणि ते निस्वार्थ बुद्धीने वळायला पाहिजे, तर त्याचा आपल्याला लाभ होतो. ते केव्हाही केलं बरं, नाम घेण्याकरता वेळेचं बंधन नाही आहे, ते तुम्ही केव्हाही घेऊ शकता. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की रघुनायका दृढ चित्ती धरावे. दृढ म्हणजे पक्क, रघुनायकाला भगवंताला पक्क धरून ठेवा, कारण आणि आपला वेळ वाया घालवू नका, वायफळ बोलू नका. हे साधन तुमच्या उपयोगी पडणार आहे, दुसरं कुठलंही साधन उपयोगी पडणार नाही.
24वा श्लोक घेऊ. रघुनायका वीणवाया शिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे, अहंता मनी पापिणी ती नसोदे. हे सुद्धा मनाला सांगितलेलं आहे की रघुनायका वीण वाया शिणावे म्हणजे भगवंताचंच नाव घे. तुझ्या आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला काही चांगलं साध्य करायचं असेल किंवा शेवटचा क्षण चांगला गोड व्हावा असं वाटत असेल तर भगवंताचंच नाम सतत घेतलं पाहिजे, परमार्थाकडे वळायला पाहिजे. आपण सुखाच्या अभिलाषेने भगवंताकडे वळत नाही आणि प्रपंचच करत बसतो. पण हा प्रपंच शेवटी तोही क्षणभंगूर आहे, तो आपण केव्हा नाहीसा होऊ किंवा प्रपंचामध्ये केव्हा तुम्हाला अधोगती येईल आणि हे होईल हे सांगता येत नाही. आणि त्याच्यातून सुख मिळतं का? सुखाचा लाभ तर काहीच होत नाही. तेव्हा तुम्हाला जर मनाला समाधान हवं असेल, तृप्ती हवं असेल, आनंद हवं असेल, स्वास्थ्य मिळावं असं वाटत असेल तर भगवंताची उपासना करा. रघुनायका वीण वायाशिण म्हणजे रघुनायकाला घट्ट धरा. समर्थ म्हणतायत की अरे परमेश्वराची प्राप्ती हे मनुष्य जन्माचं खरं सार्थक आहे. म्हणून पण मानव असतो तो काय करतो, भगवंताला विसरतो आणि त्याला विसरतो त्याच्या प्राप्तीसाठी संसारासाठी खूप खटपट करतात. हो, तिथे काय कष्ट करावे लागत नाही का? करावे लागतात, ते खूप कष्ट करतात, पण भगवंताची प्राप्ती करण्याकरता कोणीही कष्ट करत नाही. काल्पनिक सुखाच्या मागे लागतात, पण ते सुख आज आहे आणि उद्या नाही. कारण प्रपंचामध्ये सुखामागून दुःख, दुःखामागून सुख हे येतच असतं. तेव्हा त्यांनी सांगितलंय की निरनिराळे प्रकारचे प्रयत्न जर आपण भगवंताकरता केले तर ते उपयोगी पडतील. देहधारणेकरता किंवा विषयामध्ये रमून खूप प्रयत्न करतो ते सगळे वायात जातात. जसं मृगजळाच्या पाठीमागे धावतो आणि अगदी खूप राहतो, पण शेवटी काय, तसंच हे प्रपंच हा एक प्रकारे मृगजळ आहे आणि शेवटी मृगजळाच्या पाठीमागे लागलं तर मरणच आहे. तेव्हा माणसाने असं करू नये, प्रपंचामागे न लागता परमार्थाकडे वळावं. समर्थ म्हणतात की अरे तुला काय पाहिजे, म्हणजे आपण घडीने घडी काळ आयुष्य नेतो म्हटलेलं आहे, आपलं आयुष्य जातच असतं. तर देहांती तुला कोण सोडू पाहतो म्हटलंय ना, नाही सॉरी, सदा सर्वदा नाम वाचे वदावे, म्हणून भगवंताचं नाम सतत घ्या. आता भगवंताचं नाम घेण्याकरता आपण काय प्रत्येकाला एकदम जमेलच असं नाही. सत्ता, संपत्ती, कीर्ती, प्रतिष्ठा ह्यांच्या मागे न लागता नेहमी भगवंताचं नाव घ्यावं. पण भगवंताचं नाव घेताना कधी आवडीने घेतलं पाहिजे असंही नाही, पण सतत जर नामस्मरण चालू ठेवलं तर त्याचं प्रेम आपोआप वाटू लागतं आणि ते प्रेम उत्पन्न होण्याकरता ते वैखरीने सतत नामस्मरण करणं हे योग्य आहे आणि तेच सुलभ आहे. बरं, नामस्मरणाला काही पैसा लागतो, खर्च पडतो? काहीच नाही. नामस्मरण, बरं त्याला वेळेचं बंधन तेही नाही. नामस्मरणाचं प्रेम वाटू लागणं हे आपल्या हातात जरी नसलं तरी मुखानी, वाणीनी, वैखरीनी सतत नामाचा उच्चार करावा आणि त्याच्यामुळे आपोआप गोडी लागू शकते. आणि ते नाम सहज सुलभ आहे, त्याला पैसे लागत नाही, त्याला खर्च पडत नाही, काहीच होत नाही. आणि पण शेवटी त्यांनी म्हटलंय का घ्यायचं, तर अहंता मनी पापिणी ते नसू दे. आपल्या मागे आपण का घेत नाही नाव, तर अहंकार. माणसाच्या मनात कायम अहंकार असतो आणि या अहंकारामुळे मनुष्य नाव घेत नाही. तो त्याच्यातच बुडलेला असतो. मी हे करीन, मी ते करीन, असं करीन. हा अहंकार काही त्याला सोडत नाही. आणि हा अहंकार जो आहे ना, तो परमार्थाला तितकाच घातक असतो. समर्थांनी सांगितलंय की अरे मना, तू सज्जन आहेस ना, मग हा अहंकार का सोडत नाही? तुझ्या हिताचं काय आहे, तुला प्रिय काय आहे, त्याचा तू विचार कर आणि जे कर्तव्य योग्य आहे तेच तू कर. कारण असं ही अहंता जी आहे ती अहंता अनर्थाला जन्म घालते आणि त्याच्यामुळे काही योग्य तर होतच नाही, तुझं वाईटच होईल. मग त्याच्या आणि सगळं वाईट होण्याच्या मुळाशी अहंता हेच एक कारण असतं. हा विचार कर आणि ते कायम लक्षात ठेव की या अहंतेला आपल्या आयुष्यातून घालवण्याकरता प्रयत्न करायचा. आणि तो प्रयत्न म्हणजे भगवंताचं नामस्मरण जर केलं तर ती अहंता आपोआप, म्हणजे विचारच येत नाहीत, आणि विचार नाही आले म्हणजे अहंता आपोआप नाहीशी होईल. जय जय रघुवीर समर्थ.